मी Vinod Nathe आज तुमच्यासमोर अत्यंत गंभीर आणि हृदय पिळवटून टाकणारी समस्या घेऊन उभा आहे. आज आपण नाशिक जिल्ह्यामधील दिंडोरी तालुक्यामधील पालखेड धरणाच्या बाजूला ही असलेली महादेववाडी, या वाडीमधील 80 कुटुंबांवर बेघर होण्याची वेळ आली. नोटीस, जलसिंचन विभागाचं नोटीस आहे. हे दिनांक 4/3/2025 रोजी यांना दिलं आहे आणि यांना सांगितले 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ही घरं खाली करायची आहे, ही शासकीय जागेवर अतिक्रमण आहे. आणि आपण आता नक्की ही समस्या नक्की काय आहे, या लोकांनी शासकीय जागेवर का घरं बांधली आणि ही कधीपासून इथं राहत आहे, हे सगळं आपण समजून घेऊ आणि ह्या पूर्ण समस्येचा पाठपुरावा करणार आहे आणि संबंधितांना जाब पण विचारणार आहे. काय नाव तुमचं? हां.
राजबाई रे.
राजूबाई.
निवृत्ती रे.
राजूबाई निवृत्ती रे रे. बरं, इथं तुम्ही हे कधीपासून राहताय?
मी आता मस्त मला तरी माझ्या तिसरी पिढी चालू आहे.
तिसरी पिढी चालू आहे, तुम्ही इथंच राहताय?
हा.
बर.
काय इकडं वरल्या घर आहे.
वरल्या अंग घर आहे.
घर बांधेल.
हा, इथं किती जवळजवळ किती घर आहे?
80 घर आहे.
80 घर आहे. ह्या पालखेड धरणाचं बंधाऱ्याचं काम 1971ला सुरू झालं आणि ते 1976ला पूर्ण झालं. म्हणजे हे पालखेड गाव, तुमचं गाव मूळ कोणतं? पालखेड. पालखेड गाव उठवलं. 566 हेक्टर जमीन ह्या पालखेड धरणामध्ये संपादित झाली आणि एक मोठं भव्यदिव्य धरण उभं राहिलं. त्याच वेळेस हे पालखेड गावातले ग्रामस्थ तिथून उठले आणि त्यांना काही तिकडे आता जिथं मूळ पालखेड गाव आहे तिथं काही लोकांना जागा मिळाली. मग तिथे त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने घरं उभी केली. आज ह्या महादेववाडीमध्ये इथं हे हे यांना ह्या जागा मिळाल्या. इथं यांनी स्वतःची कष्टाची घरं उभी केली. तुम्ही बघा आता हे बांधकाम केलेलं घर बघा. आता आपण ही अशी मजबूत घरं बांधली. आपण आता त्या बाजूचं पण घर बघूया. हे बघा, या ठिकाणी ही अशी सगळी मजबूत घरं बांधून इथे कोणी दुकान टाकलं आहे, कोणी भाजीपाल्याचं दुकान टाकलं आहे, कोणी मोलमजुरी करतोय आणि अशा उपजीविका करत असताना आज या ठिकाणी यांना आता सांगितलं की 7 दिवसात ही घरं तुम्ही खाली करा. म्हणजे ही नुसती घरं नाही आहे, ही यांची पिढ्याने पिढ्या इथे यांची रुजलेली, या घरांमध्ये यांच्या भावना रुजलेल्या आहे आणि हे 7 दिवसामध्ये कसं खाली करायचं? आणि आज त्या जलसिंचन विभागाने पत्र दिले. आज तुमच्याकडे या घरांबाबत, तुम्ही इथं 1971पासून राहताय, याबाबत आता तुमच्याकडे काय काय पुरावे?
घरपट्टे.
घरपट्टे आहे. दाखवा, घरपट्टी दाखवा. लाईट बिल पण आहे तेव्हापासून?
लाईट बिल आहे ना, एका जुने लाईट बिल आहे.
घरपट्ट्या पण आहे. बरं.
सगळं
हे बा, कर मागणी बिल, ग्रामपंचायत पालखेड बंधारा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. बघा, यांच्याकडून काय घेतलं आहे? आपणाकडून ग्रामपंचायतीस येणे असलेले कर, अगरपट्टीचा रकमा, घर मालक, म्हणजे बघा, आणि यांच्याकडून घरपट्टी घेते पालखेड ग्रामपंचायत. अजून यांच्याकडनं पाणी बिल, कर मागणी, परत साधा घराचा उतारा आहे. उतार्यामध्ये काय आहे? मालकाचे मालक धारण करणाराचे नाव, ग्रामपंचायत पालखेड बंधारा, म्हणजे ग्रामपंचायतीची ही जागा आहे असं ह्या याच्यावरून सिद्ध होतं आहे. आणि त्याच्यामध्ये भोगवटदार म्हणून यांचे नाव आहेत. मग मला हा प्रश्न पडतो, जर ग्रामपंचायतीने जर यांना ह्या जागा दिल्यात, ह्या जागा ग्रामपंचायतीच्या आहे, मग जलसिंचन विभाग यांना नोटिसा का पाठवतोय? आज यांच्या इथं झोपा उडाल्यात की आता काय करायचं, 7 दिवसाच्या आत घर खाली करायचं आहे आणि हे एवढी मोठी इथं उभी केलेली घरं ही 7 दिवसात खाली करायची कशी? हां, मग ग्रामपंचायतीला पण माझा या माध्यमातून प्रश्न आहे की तुम्ही जर समजा ही बेकायदेशीर यांनी अतिक्रमण केलं आहे, मग अतिक्रमण केलं तर त्यांना तुम्ही घरपट्ट्या दिल्या आहे, कशा काय दिल्या? त्यांना नळ योजना आल्या इथं, नळ आहे म्हणजे नळ दिले, हे रस्ते केले, हां हा एक नळ आहे, मग या सगळ्या सुखसुविधा तुम्ही यांना दिल्या कशा? मग आणि जर तुम्ही दिल्या आहे, 1971 पासून हे लोक इथं राहत आहे, तुम्ही सगळ्या सुखसुविधा दिल्या आहे आणि मग यांचं अतिक्रमण कसं? शासकीय जागेवर अतिक्रमण करणं चुकीचं आहे आणि जर अतिक्रमण असं असेल तर ते शासनाला काढण्याचा अधिकार पण आहे. परंतु जर हे 1971-72 पासून इथं राहत आहे, त्यांच्याकडे घराच्या घरपट्ट्या आहे, नळपट्ट्या आहे, त्यांच्याकडं त्यांना ह्या घराचे उतारे दिले, सर्व तुम्ही सुखसुविधा त्यांना, काही इथं घरकुलं पण आहे का? घरकुलं पण बांधले, हां घरकुल आहे ना तुमचं, बरं घरकुल बांधले आणि ते पण खाली करायला लावले. घरकुल काय दिले तुम्हाला?
आता 5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष झाले घरकुल दिले. किती रक्कम आली होती, किती पैसे दिले?
1,30,000 येईल.
1,30,000. गोरगरीब हे सगळे आदिवासी बांधव आहेत. या आदिवासी बांधवांकडे शिक्षणाचा अभाव आहे आणि आज ते जे त्यांनी आयुष्याची जमापुंजी खर्च करून ही घरं उभी केली आणि ही खाली करा म्हणताय. मला सांगा, शासनाचे तुम्ही पैसे देता, इथं यांचे घरं बांधता आणि आता तुम्ही यांचे घरं खाली करून ते घरं तुम्ही पाडणार आहे का? म्हणजे शासनाचे पैशाचं नुकसान करायचं म्हणजे काय चाललंय? आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं, म्हणजे काय खेळ लावलाय का तुम्ही?
अतिक्रमण मध्ये होते, पहिलेच पक्के घर.
मग अतिक्रमणमध्ये तुम्ही यांना घरकुलं कसे काय बांधू दिले? हे पक्के घरं कसे काय बांधू दिले? यांना घरपट्ट्या कसे काय दिल्या? नळपट्ट्या कसे काय दिल्या? हां, म्हणजे एकदम भयानक परिस्थिती आहे ही. ह्या इथल्या ह्या गोरगरीब आदिवासी बांधवांच्या जीवाशी, मनाशी, भावनेशी खेळलं जाते. आणि मग आता आपण थेट आता तुम्ही सगळे ग्रामपंचायतमध्ये चला, आपण ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच यांना पण हा जाब विचारू. महत्त्वाचा प्रश्न या माध्यमातून पुढे येतोय. जर ही 1971-72 पासून इथं राहत आहे, ही जागा यांच्या ताब्यात आहे, यांचे घरं आहे, मग जर तुम्ही हे अतिक्रमण होतं, यांना इथं घरं का बांधू दिली? पक्की घरं अतिक्रमण करून राहत होते, मग यांना तुम्ही घरपट्ट्या कसे काय दिल्या? यांच्याकडून कर घेता, नळपट्टी घेता आणि हे म्हणता की अतिक्रमण आहे. आणि जेव्हा आपण एकीकडे घरकुलं देतो, घरकुलासाठी जागासुद्धा देतो, मग यांना ह्या जागा यांना दिल्या आहे, यांचे घरकुलं झाले, मग आज अतिक्रमण कसं? शासनाने दिलेलं घर शासनाने दिलेल्या पैशात उभं झाले आणि मग ते घर अतिक्रमण कसं?
हा या माध्यमातून मला प्रश्न आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब, आपण या संबंधित समस्येकडे तुम्ही लक्ष द्या. 80 घरं आहेत आणि इथे 80 म्हणजे जवळजवळ 300-350 नागरिक. आणि बघा, ऐन पावसाळा तोंडावर आलाय आणि 7 दिवसात यांना सांगितलंय तुम्ही घरं खाली करा. हा काय पद्धत काय आहे? अहो, रात्र रात्र त्यांना झोपा नाही आल्या. बरं, या नोटिसा तुम्हाला आल्यानंतर तुमच्या काय भावना आहे? तुम्हाला काय वाटलं या नोटिसा तुम्हाला आल्यावर?
आता पाण्यात जायचं कुठं? कुठं राहायचं? आज जर घरं जर यांनी उचललं तर आम्हाला जागा कोण देणार?
आणि मग आता हे लाखो रुपये खर्च करून यांनी हे कुठं जाणार, कुठं? हा?
कुठं जाणार आहे आता? जर आपल्याला राहायला सोयच नाही, यांनी जागा दिली नाही तर जायचं कुठं?
त्यांनी द्यावा, जागा द्यावा, अशा घरं बांधून द्यावा आम्हाला.
नाही? हां, म्हणजे आता तुम्हाला शासनाकडून काय मागणी आहे? तुम्ही जे आता घरं कर्ज वगैरे घेऊन हे घरं बांधले आणि जर ही शासनाला ही जागा पाहिजे असेल तर त्यांनी यांचं कुठेतरी पुनर्वसन करावं. यांना आता यांची जी जशी घरं आहे तशी घरं यांना बांधून द्यावी, तसे घरं बांधून द्यावी.
हा, अशा घरं बांधून द्यायचे आम्हाला.
आता आम्ही मजुरीवर.
तुम्ही काही काळजी करू नका. आपण आता ग्रामपंचायतमध्ये जाऊ, त्यांना जा विचारू आणि नक्की ही काय समस्या आहे. जर जागा ग्रामपंचायतीची आहे, ग्रामपंचायतीने परवानगी दिली, घरं बांधले, त्यांचे उतारे दिले आणि मग हे सिंचन विभाग यांना नोटिसा का देत आहे? हा नक्की काय प्रकार आहे? हां हां, कर्ज बांधले, मग हे कर्ज कोण फेडणार? आणि आता हे लोक इथं जवळजवळ 300-350 लोकवस्ती असलेली 80 कुटुंबीय जाणार कुठं? हा मोठा प्रश्न आहे या ठिकाणी. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना पण या माध्यमातून आम्ही लवकरच भेटून त्यांना पत्र देणार आहोत की हा नक्की काय प्रकार आहे. चला, आपण सगळे आता ग्रामपंचायतमध्ये जाऊ.